स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण पुन्हा एकदा ब्लॉगिंग स्टार्ट केलेले आहे. तर आजपासून मी पुन्हा एकदा सुरू केलेलं आहे यूट्यूब चॅनलवर, मी पुन्हा एकदा प्रकट झालेले आहे. तर गाईज, मी रोज नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला खरंच आता टाकणार आहे. रोज रोज तरी नाही झाले तरी आठवड्यात 2-3 व्हिडिओ आपले पडतीलच. तर चला आता आपण चाललेलो आहोत टॅटू काढण्यासाठी. तर फायनली ह्या तर आहे माझा टॅटू. ह्याला झाले 4 वर्ष झालेले त्या टॅटूला. आता ह्या तर आपण टॅटू काढणार आहे आणि आपण करणार आहे एक स्पेशल नाव. तर ते स्पेशल नाव काय असेल, कसं असेल, कोणता टॅटू असेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि पाहू शकता गोलू पण रेडी आहे आमचा, बघा. हाय कर. हा चला आता आता मस्त मेकअप वगैरे करून आपण ब्लॉगिंग स्टार्ट केलेले आहे. आणि चला करू आता व्हिडिओ.
चला तर मग आता आपण मेकअप करणार आहोत. आणि ही ती बॅग वगैरे तुम्ही तर पाहिलेलीच आहे. ब्लॉग खूप दिवसांनंतर पुन्हा एकदा मी स्टार्ट करते ब्लॉग काढायला. तर जसे होईल तसे, शक्य असेल तसे मी ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेन. आता लवकरच ह्या वर्षामध्ये तरी मी ID माझी मॉनिटाईज करून घेते. आणि अशा प्रकारे मी आता मेकअप करते. तर माझा मेकअप पाहू शकतात, लोक घाबरतील, त्यापेक्षा आपलं मेकअप वगैरे करून बाहेर निघायचं. इतकी पण आपण काही बेकार नाही दिसत, चांगले दिसतो. तर चला अशा प्रकारे मॉइश्चरायझर लावायचं काम चालू आहे. आणि पाहू शकतात आपण मेकअपच्या आधी आपण केस वगैरे बांधून घेणार मस्त आणि मेकअप करणार आहे. तर टॅटू कसा काढणार आहे, काय काढणार आहे, कोणतं नाव काढणार आहे, ऑलरेडी माझ्या हातावर टॅटू आहे तो तर तुम्ही पाहिलेलाच आहे. त्या टॅटूला 5 वर्ष 4 वर्ष कंप्लीट झाले, 4-5 वर्ष झालेले आहेत कंप्लीट. आणि तो टॅटू जरा थोडासा हे पण झाला आहे आणि मला परत एकदा टॅटू चांगला काढायचा होता. तर चला म्हटलं बघू आज फायनली तो टॅटू काढण्याचा मुहूर्त आलेला आहे आणि मी खूप हॅप्पी दिसते तुम्हाला. तर पाहू शकता आता आपण लावलेला आहे प्रायमर. प्रायमर लावून झालं आहे फुल मस्त मेकअप वगैरे आता करून आपण फुल टाकाटक जाणार आहोत. मी, माझी मम्मी, गोलू आम्ही तिघच जाणार आहोत. तर अशा प्रकारे मेकअप चालू आहे. आरशात बघण्याचं थोडंसं काम चालू आहे. त्याच्यानंतर इकडे पण मी तुम्हाला दाखवत आहे. तर हा पाहू शकतात ब्रश. तर हा ब्रश मी ऑर्डर केलेला आहे PSCचा. तर हा फाउंडेशन ब्रश आहे आणि खूप दिवसापासून हा ऑर्डर करेल करेल करेल, पण त्याला पण आजच मुहूर्त लागलेला आहे. म्हणजे ऑर्डर वगैरे केल्यानंतर ती आज घरी आला आहे. आणि हे पण मी नवीन फाउंडेशन आपलं फिटमीमध्ये आलेलं आहे ते यूज करते. तसे 2-3 थेंब घ्यायचे फाउंडेशनचे, असे डॉट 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 करून घ्यायचे. पाहू शकता चेहरा तर वाट लागलेली पूर्ण. तर अशा प्रकारे डॉट डॉट वगैरे करून घेऊन मस्त मेकअप करायचा. तर माझा बघून नका करू मेकअप, <laughs> तुमच्या मनाने करा. पण माझा मेकअप पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा मेकअप चालू आहे. पूर्ण भूतावणी तोंड केलेलं आहे.
आणि स्पीड तर बघा, ह्याच्यामध्ये स्पीड वगैरे नाही आहे. तर हा खरंच खूप छान, एकदम मी ट्राय करत होते ब्रश कसा आहे, पण खरंच खूप छान आहे. फाउंडेशन ब्रश आहे हा. तर खूप छान असं ब्लेंड होतं आहे, पाहू शकतात. मी आधी सगळ्यात स्टार्टिंग हाताने चालू केलं होतं फाउंडेशन लावायला, त्याच्यानंतर ब्युटी ब्लेंडरने स्टार्ट केलं. त्याच्यानंतर मला ते पण जरा ते ब्युटी ब्लेंडरने पण एवढं खास नाही वाटत, मग त्याच्यामुळे मी ऑर्डर केलेला आहे PSCचा ब्रश. तर तो ब्रशने बघा फाउंडेशन खूप छान अशा प्रकारे लागतंय. तर या ब्रशची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी लिंक टाकून देईन तुम्हाला. मला एखादी गोष्ट मला आवडली की मला असं वाटतं बाकीच्यांनी पण घ्यायलाच पाहिजे. तर पाहू शकतात. आणि तो माझा क्लेचर पण पाहू शकतात किती मस्त दिसतोय ना. तर चला आता अशा प्रकारे आपलं ते ब्लेंडच होतंय फाउंडेशन. मी ह्याच्या व्हिडिओ काय पळवलेला वगैरे नाही आहे, व्हिडिओ जरा जरा स्लोलीच आहे. तर तिथं काय टोचत होतं काय माहिती त्या ब्रशमध्ये. आणि आमचे स्वामी माझ्या पाठीशी तर दिसतच असेल तुम्हाला. आमचं देवघर पण म्हणजे देवारा पण दिसत असेल, देव ठेवलेले. मी फक्त काय मेकअपच नाही, आमचे देव वगैरे पण मस्त पूजन करत असते. आणि आमचं घर पण तुम्ही बघू शकत असाल, पसाराच पसारा तुम्हाला मागे दिसत असेल. त्या फ्रीजवर खंडीभर ठेवले, काय काय ठेवले त्या फ्रीजवर सगळं मेकअप सामान वगैरे.
तर चला आता आपण कॉम्पॅक्ट लावून घेऊ आणि मेकअपला स्टार्ट करू. तर फाउंडेशन वगैरे झालेलं आहे मस्त आणि आता कॉम्पॅक्ट पण लावून झाले. तर आता कॉम्पॅक्ट नंतर मी लावते आय शॅडो. आय शॅडो बघा, तर सिम्पल असा पिंक कलरचा मी आय शॅडो आपल्या मस्त बोटानेच प्रेस करते आणि लावते, कारण की आता ब्रश वगैरे एवढं गडबडीमध्ये मी लावत नाही बसणार आहे. आणि त्याच्यानंतर लावते मस्करा. तर ते फाउंडेशन वगैरे लावल्यानंतर जे आपले I lashes वगैरे असतात तर पूर्ण पांढऱ्या भूतासारखे होतात. त्याच्यानंतर मी लावते काजळ. तर ते मस्करा आणि काजळ लावणं कंपल्सरीच आहे आपलं. आणि त्याच्यानंतर लावते लिपस्टिक. तर अशा प्रकारे आपला सिम्पल असा मेकअप, मी सिम्पल म्हणा नाहीतर भरपूर म्हणा, पण सिम्पल असा मेकअप माझा झालेला आहे. आणि पाहू शकतात, एकदा त्या आरशात बघते ते एकदा कॅमेऱ्यामध्ये बघते. अशा प्रकारे माझा लुक तयार झालेला आहे. मी, गोलू, आई आम्ही चाललेलो आहोत आणि आपला घरचाच रिक्षावाला आहे. तर पाहू शकतात कसा मस्त रिक्षा चालवतोय आमचा ऋतिक. तर त्याच्याच रिक्षामध्ये बसून त्याच्याच मित्राच्या दुकानामध्ये आम्ही शॉपवर चाललेलो आहोत टॅटूच्या. तर अशा प्रकारे पाहू शकतात, हा आमचा अमरधामच्या साईडचा रोड आहे, कल्याण रोड आहे. तर बाजार वगैरे तिकडे कंटिन्यू चालूच असतो. आणि गोलूची बघा किती मस्ती चालू आहे, फक्त मला बघू बघू हसायचं काम चालू आहे आणि बाय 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 करतोय.
तर अशा प्रकारे टॅटू शॉपवर आपण फायनली आलेलो आहोत आणि पाहू शकतात मुद्रा टॅटू. तर आकाश शिंदे असं नाव आहे त्या सरांचं आणि तिथे आम्ही टॅटू काढण्यासाठी आलेलो आहोत. आणि आई, मी, गोलू आम्ही बसलोय. आणि त्याच्यानंतर पाहू शकतात खूप छान असं वर्क आहे त्यांचं आणि खूप छान टॅटू काढतात. आणि आमची ते पण खरंच खूप छान 2-3 जणांचे टॅटू काढले होते. तर मला पण वाटलं की मी त्यांच्याकडून काढून घ्यावा, त्यामुळे आलेले आहे. आणि इथं आम्ही टॅटू कसा काढायचा, काय काढायचं तेच चर्चा चालू आहे. आणि ती चर्चा एक तास नाही, सॉरी, अर्धा तास तरी लागला असेल आम्हाला. टॅटूची डिझाईन, फॉन्ट वगैरे मला जो पाहिजे तो फॉन्ट नव्हता. आणि मग त्याच्यानंतर चूज वगैरे केला. तर तेच गुगलवर, ते त्यांच्या फोनमध्ये, मी माझ्या फोनमध्ये, त्यांच्या कॅम्प्युटरमध्ये चाललेलं होतं बघायचं. फायनली एक आम्ही चॉईस केलेला आहे. आणि मला मोरपीस वगैरे असं काढायचं होतं, पण ते खूप कॉमन झाले, त्याच्यामुळं मी असं हातामध्ये छोट्या मुलाचा हात घेतला आहे. आणि फायनली मी गोलूच्या नावाचा म्हणजे समर्थ नावाचा टॅटू काढते. तर खूप जण मला बोलत होते की स्वामींचं नाव हातावर काढू नको. आणि मला खूप दिवसापासूनची इच्छा होती, जशी मी स्वामींची सेवा करते तेव्हापासून मला इच्छा होती की स्वामींचं नाव मी माझ्या हातावर काढावा. पण सगळे घरचे पण बोलत होते की असं देवाचं नाव हातावर चांगलं नाही आहे, आपण नॉनव्हेज वगैरे खातो. आणि तर खरं तर बघायला गेलं तर ते नाव माझ्या हातावर यायचंच असेल तर माझ्या मुलाचं नाव नवसाचं असल्यामुळं मी त्याचं नाव समर्थ ठेवलं होतं गोलूचं. तर समर्थ नाव असल्यामुळं मी त्याचं नाव माझ्या हातावर काढलं आणि फायनली त्याचं नाव माझ्या हातावर काढलं. तर त्याच नावामध्ये मी स्वामींना बघते आणि असं माझ्या मनात हे करते की मी स्वामींचंच नाव माझ्या हातावर काढलेलं आहे. आणि आता आपल्या टॅटूला स्टार्ट केलेलं आहे सरांनी. आणि पाहू शकतात आपलं मस्त असं ते ड्रॉइंग वगैरे करून घेतलेली त्यांनी, कसं पाहिजे तशी टॅटूची. आणि ते सुरुवात केलेली आहे. खरंच खूप छान वर्क आहे त्यांचं. ज्यांना कोणाला टॅटू काढायचा असेल, नगरमध्ये असेल तर मी त्यांचा नंबर वगैरे मेन्शन करेलच, तर तुम्ही त्यांना जाऊन व्हिजिट करा शॉपला आणि छान टॅटू काढतात ते. तर तुम्हाला दिसेलच कशा प्रकारे. आणि खरंच खरंच म्हणजे मला असं स्टार्टिंगला थोडंसं जाणवलं तकलीफ टॅटू काढताना, नंतर मला काहीच तकलीफ झालेली नाही आहे. आणि हवस तर खूप आहे फायनली, म्हणजे टॅटू वगैरे हे म्हणजे खूप असं हे असतं ना की टॅटू काढायचे, टॅटू काढायचे. आणि ज्यावेळेस काढतो ना त्यावेळेसच कळतं की त्रास होतो, पण मला एवढा त्रास नाही झाला. तर अशा प्रकारे ते व्यवस्थित असं हे करतायत, म्हणजे ती प्रिंट चिटकवतायत, त्यांचे काही ते प्रोसेस असतात त्या करतायत. आणि इथं माझी मम्मीनी मस्त कॅमेरामॅनचं काम केलेलं आहे, आई शूट वगैरे करते. आणि माझ्या मम्मीचा मला खरंच खूप सपोर्ट आहे असं व्हिडिओ वगैरे पण काढण्यात आणि सगळ्याच गोष्टीमध्ये.
तर तिचं चालू आहे आणि तिला पण घेऊन आलेले. तिचा पण आधीचा जो टॅटू होता तो खूप म्हणजे डार्क नव्हता, फेंट झाला होता, तो तिला कवर करायचा होता, म्हणजे त्याला डार्क वगैरे करायचा होता, त्यामुळे तिला पण आणलेलं होतं. आणि गोलू, मी आणि आमचा ऋतिक, ऋतिक तर गेलेला पण आम्हीच होतो. तर अशा प्रकारे तिथे आम्ही <laughs> मनामध्ये कसं तरी होतंय, चालू करायचंय असं म्हणून आईला इशारा करू करू सांगते की कसं होते कसं होते. आई म्हणले लय हवस. आणि त्याच्यात गोलू होता, गोलू बोलत होता की मला असं नाव मम्मी तुझं नाव काढायचंय. तर ते स्टिकर लावल्यानंतर माझं चाललं होतं व्यवस्थित लागले का नाही ते पाहण्याचं काम चालू होतं. उगाच चुकलं वगैरे तर लाईफ टाईम हातावर चुकीचा टॅटू घेऊन फिरावं लागेल, त्याच्यामुळं आपलं व्यवस्थित बघणं आधीच. आणि अशा प्रकारे आपण आता स्टार्ट करणार आहोत टॅटूला. तर पाहू शकतात त्यांचे काहीतरी ते ब्लॅक कलरचं कलर वगैरे ते त्यांचे सेटअप वगैरे चाललेला आहे. आणि मी अजून पण ते टॅटूच बघते कसा लागला आहे कसा नाही लागला, माझं तेच काम चालू होतं. तर हा जो हात आहे तर हा हात जरा कार्टून टाईपमध्ये आहे, नाहीतर प्रत्येक काही जण बोलतील की टॅटूमध्ये हात वगैरे व्यवस्थित नाही आला, पण तो कार्टून टाईप हात आहे आणि तो मीच चूज करून दिला आहे, त्यांनी वेगळा दिला होता पण मीच बोलले की हा असा काढा. आणि फायनली स्टार्ट झालेला आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते, ही क्रीम वगैरे काय असेल, त्रास वगैरे नाही होण्यासाठी असेल त्यांचं काहीतरी. तर अशा प्रकारे त्यांनी स्टार्ट केलेला आहे टॅटू. आणि आता तुम्ही माझा फेस पाहू शकतात, खुशी तर खूप आहे, त्या खुशीमध्ये त्रास पण खूप होतोय, पण दाखवायचा नाही आहे कारण की समोर माझी मम्मी बसलेली आहे. माझी मम्मी म्हणून लय हवस आहे काढ काढ, आणि पण ती पण आलेली होती. आणि अशा प्रकारे <laughs> टॅटू काढतायत. आणि स्टार्टिंगला थोडंसं त्रास होतो, पण नंतर ज्यावेळेस म्हणजे आता थोडं थोडं ते असं मोठ्या ह्याने करतात ना, म्हणजे काय बोलतात डार्क करतात ना टॅटू, त्यावेळेस एवढा त्रास नाही होते. बघा पाहू शकतात माझं तोंड कसं झालेलं आहे. आणि छान प्रकारे टॅटू काढण्याचं काम चालू आहे. आणि तुम्हाला दाखवते, मी जिथे पण जाणार ना तिथे मला स्वामी भेटणार म्हणजे भेटणारच, कारण की मी आता मागे असंच कॉलॅबरेशनमध्ये प्रमोशनचं हे करण्यासाठी पार्लरचं फोटोशूटला गेलेले, तिकडे गेले मला पण नव्हतं माहिती की ते स्वामींचं केंद्र आहे किंवा मठ आहे. आम्ही वडाचं झाड तिकडे आहे म्हणून गेलेलो अचानक, तिथे पण मला स्वामी भेटले. आणि आता पण मी इकडे आले टॅटू काढण्यासाठी, तर इथे पण मला स्वामी भेटलेले आहे, तर तुम्हाला दाखवेलच मी पुढे. तर पाहू शकतात, व्हिडिओ कंटिन्यू करा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी आधी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मला खरंच ह्या आता स्टार्ट करते तर मला सपोर्ट करा व्हिडिओला. आणि गुलू बोलतोय की मला पण काढ ना मम्मी, मला पण काढ ना मम्मी, त्याचं बोलणं चालूच होतं. आणि मी म्हटलं मला थोडा त्रास होतो, थांब माझं झाल्यानंतर तुला सांगते मी काढायला. आणि अशा प्रकारे बघा त्यांची डिझाईन वगैरे.
पाहू शकतात. आणि इथं आहे ना, हा कुठं गेला आणि काही खायला वगैरे काय आणलं नाही. त्याने आणलेलं खाऊ मी खातच बसलेले नंतर टॅटू काढता काढता. आणि अशा प्रकारे पाहू शकतात, जरा टॅटू थोडा थोडा पुढं चाललाय, तर तशी तशी खुशी दिसते की फायनली कसा होतोय, कसा होतोय टॅटू असं. आणि बघा आता समोर की माझ्याकडे बघून तर तुम्हाला वाटतच नाही त्रास नाही होत, पण होतोय, पण दाखवायचं नसतं ते, कारण की म्हणते टॅटू तर काढायला आले न काय एवढं नखरे लावलेत, पण त्रास होतो, खरंच त्रास खूप होतोय. आणि जास्त करून त्या टॅटूपेक्षा हात वाकडा करू करूच हात अवघडलाय माझा, जास्त हात त्याने दुखायला लागलाय. आणि मला खरंच असं म्हणजे असं अचानकच ते खूप दिवसानंतर असं भीती वाटल्यासारखं होतं ना की त्रास होईल, तर चक्कर आल्यासारखं होतंय. तर मला माझ्या मुलांनी म्हणजे गोलूने मला कॅडबरी दिलेली आहे, एक छोटीशी कॅडबरी. तर ते तुम्हाला दाखवते मी पुढे कसं तो काही आणलं ना तो आधी मम्मीला देतो, म्हणजे मला देतो माझा गोलू. आणि त्याच्यामुळेच माझ्या गोलूचं मी नाव माझ्या हातावर काढते. आणि इथे पाहू शकतात माझे स्वामी, तर मला कुठं पण ते दर्शन देतात आणि ते माझ्यासोबत आहेत हे मला माहिती आहे. आयुष्यभर माझ्यासोबत असतील माझे स्वामी, मी मरेपर्यंत तरी माझ्या हातावर समर्थ नाव असेल. तर पाहू शकता त्यांचं काम वगैरे. आणि इथे पुन्हा एकदा मी माझी फेस तुम्हाला दाखवते की टॅटूमध्ये मी किती हॅप्पी आहे. आणि आज गुरुवार आहे, स्वामींचा दिवस आहे ना, आज स्वामींचं नाव माझ्या हातावर येते मुलाच्या रूपामध्ये, मुलाच्या नावामधूनच मी त्याच्यात स्वामींना बघते. आणि इथे मला गोलूने कॅडबरी दिलेले आहे आणि तो खा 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 बोल, त्याला म्हटलं तू एका जागावर बस, त्याने खूप त्रास दिला, तो कुठं असं नाही की त्रास देत नाही माझा गोल्या. तर चला पाहू शकतात आता फायनल झाल्यानंतर मी तुम्हाला टॅटू दाखवते आणि टॅटू कसा झाला हे कमेंट करून नक्की सांगा. तर हा इथं पाहू शकतात आता आमचं फायनल टॅटूमध्ये जो हात आहे, तर तिथे पण एक असं म्हणजे मला तरी वाटतंय की स्वामींचा हात असल्यासारखं वाटतंय, कारण की मी असं बनवत होते टॅटू, माझ्या हातामध्ये गोलूचा हात असं, पण तिथं असं झालंय तुम्ही पाहू शकता हात मोठ्या माणसाचा असल्यासारखं वाटतोय हात आणि एक छोटा, म्हणजे मी त्या हातामध्ये सुद्धा स्वामींचा हात आणि माझा हातच बघते. तर खरंच टॅटू खूप असं विचार पण नव्हता केला असा टॅटू मी काढणार आहे. माझं फक्त ठरलेलं की जाऊन आपलं मोरपीस वगैरे आणि त्याच्यात थोडंसं छोटंसं नाव काढायचं गोलूचं. आणि तिथे गेल्यानंतर पूर्ण प्लॅनच चेंज झाला. आणि चला अशा प्रकारे ते काढतायत, खूप छान टॅटू काढलेला आहे आणि फायनल टॅटू झालेला आहे.
तर म्हणजे माझं मध्ये मध्ये तर बघायचंच काम चालू होतं की कसं काय. तर आता पाहू शकता टॅटू कसा आलेला आहे. तर वाव, नाईस आणि खरंच खूप छान आलेला आहे. तर मला आहे ना हे अक्षर जरा ब्रॉडमध्ये पाहिजे होते, पण तसा फॉन्ट पण नव्हता, ब्रॉडमध्ये सिम्पलमध्ये होतं, स्टाईल नव्हतं आणि मला जरा वेगळा टॅटू पाहिजे होता. खरंच खूप छान टॅटू झालेला आहे, पाहू शकतात. तुम्हाला मी सारखं दाखवते टॅटू. आता तुम्ही टॅटूच बघा आता इथून. तर हा बघा हाताचं पण छान आलेला आहे, त्याच्यामध्ये छोटे छोटे दिल काढलेले आहे छोटे रेड कलरचे. आणि हे पाहू शकता जवळून पण, आणि व्हाईटमध्ये खूप छान फिनिशिंग दिलेले आहे टॅटूला. आणि मी खूप हॅपी दिसत आहे तुम्हाला, खरंच खूप हॅपी आहे ना. आता इथं आई बसलेली आहे आणि पाहू शकता हा आईचा आधीचा टॅटू आहे, तर तो पूर्ण ब्लर झाला आहे, त्याला डार्क करण्याचं काम चालू आहे. ती बोलते मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, काय लाजायचं ना, आपल्याला जे पाहिजे ते माणूस करू शकतो ना, लोकांचं काय, लोक बोलायलाच असतात. आणि पाहू शकतात ती पण खूप हॅप्पी आहे.
फायनली आपला टॅटू झालेला आहे. आता आईचा टॅटू बाकी आहे आणि आता आपण जाणार आहोत घरी. Bye bye. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर अशा प्रकारे आईचा पण टॅटू झालेला आहे बनवून. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.